मौदा आश्रमात येणारे आमचे सेवक मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र विविध भागातून या ठिकाणी शनिवारी येत असतात. हे एक औचित्य. त्याचबरोबर आमच्या सेवकांना भगवत कार्याची माहिती, वेगवेगळे अनुभव या माध्यमातून घडावे आणि या मार्गाबाबतची माहितीचे ज्ञान प्रत्येक सेवकांच्या कसं वाढेल आणि आमच्या कार्यामध्ये एकरूपता कशी येईल, हा प्रमुख उद्दिष्ट समोर ठेवून मंडळाच्या वतीने प्रथमतः या मौदा तालुक्यातील या आश्रमामध्ये बावडदौना परमपूज्य परमात्मा एक सेवक आश्रमामध्ये या चर्चा बैठकीचे आयोजन केलं आणि मी मौदा तालुक्याच्या एक गृहस्थ, एक सेवक म्हणून मंडळाचे आभार मानतो. आपण एक चांगला निर्णय या परिसरातील सेवकांकरता, आपल्या मानवधर्माच्या सेवकांकरता घेतलं आणि यामध्ये होणाऱ्या मार्गदर्शनाच्या अनुषंगाने आमच्या सर्वांच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि आमचे गृहस्थी जीवन उंच करण्याकरता आम्हाला हातभार लागेल, यामध्ये कुठे शंका नाही. त्यामुळे मंडळाचे अध्यक्ष, सचिव, सर्व संचालक सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. वेळ ठरलेला आहे आणि या गोष्टीचा मी जास्त आग्रह करतो की कोणतेही बैठक असे, कार्यक्रम असेल तो वेळेवर झाला पाहिजे. त्याच्यामुळे मला सुद्धा वेळेमध्ये माझे मार्गदर्शन या ठिकाणी संपवावं लागेल. मला 15 मिनिट मिळाले आहेत आणि माझे 15 मिनिट संपतील बरोबर 2:30 वाजता, तर माझ्याकडे 12 मिनिट बाकी आहेत. मार्गदर्शन हे करायचं आहे. आज खूप काही मार्गदर्शन होणार नाही. अनेक चर्चा बैठका आहेत. पुढच्या चर्चा बैठकीमध्ये सेवकांना सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करता येणार आहे. आमचे मार्गदर्शक मंडळींना सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करता येणार आहे. त्यामुळे मार्गदर्शन करतेवेळी एक विनंती मी या ठिकाणी करणार आहे. आताच आमच्या चर्चा झाली की प्रत्येक सेवकांचं मार्गदर्शन किंवा अनुभव तुमच्या 12 मिनिटामध्ये कसं बसेल प्रणाम पकडून याचं नियोजन तुम्हाला करायचं. या माईकवर आम्ही आलो, आम्हाला 1 घंटा 2 घंटे मिळणार नाही. सेवकांना 12 मिनिट दिले जातील. त्या 12 मिनिटामध्ये त्यांचे प्रणाम, मंडळात बसलेल्या अध्यक्ष साहेबांचे नाव तुम्ही घेता नमस्कार करायला आणि उर्वरित अनुभव तुमच्या 12 मिनिटामध्ये पूर्ण झाला पाहिजे, याचे नियोजन तुम्हाला करायचं. बैठकीच्या अगोदर या ठिकाणी आमची जे मंडळी असतात आपली, त्यांच्याकडे नाव तुम्हाला द्यावं लागेल. ज्यांना मार्गदर्शन करायचे त्यांना की आज माझी मार्गदर्शन करायची इच्छा आहे, परंतु जर नाव जास्त आली, एखाद्या दिवशी 10-15 नावं आली तर सगळ्या लोकांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार नाही. मात्र तुमच्या नावाची नोंद या ठिकाणी घेतली जाईल. या शनिवारी जरी तुमचं हे नाही झालं तर आपण सांगू तुम्हाला की या शनिवारी अगोदर आलेले 4 नाव आपण घेतले आणि पुढच्या शनिवारी तुमचं मार्गदर्शन या ठिकाणी ठेवण्यात येईल. त्याचबरोबर सेवकांमधनं 2 किंवा 3 लोक आमच्या सेवकिनी आहेत. महिलांचा सहभाग प्रत्येक गोष्टीत बरोबरीने असतो. मग मार्गदर्शनात कुठं कमी होऊ नये म्हणून किमान 2 महिलांचे मार्गदर्शन त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्या वेळेमध्ये आपण सुद्धा आपलं मार्गदर्शन किंवा अनुभव त्या 12 मिनिटांमध्ये कसं पूर्ण होईल याचे नियोजन आपण सुद्धा करून ठेवावं. आणि त्याच्यानंतर आपले मार्गदर्शक मंडळी विविध भागातून येतात, यांच्यापैकी 1, 2 किंवा 3 जे वेळ राहील त्याच्यामध्ये 1-2 मार्गदर्शकांचे अनुभव होतील. आणि त्याच्यानंतर आमची संचालक कमिटी आहे, आपलं मंडळ आहे, मंडळाचे 2 किंवा 3 लोक त्यामध्ये आपल्याला शेवटचे मार्गदर्शन या ठिकाणी करतील. हा मार्गसेवक, मार्गदर्शक आणि मंडळ या सर्वांनी मिळून हा वेळ या ठिकाणी ठरलेला आहे आणि या वेळेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. आता उरलेल्या वेळेत मी थोडं 10 मिनिट आले त्याच्यात एकच मार्गदर्शन करतो की आपण या मार्गात आलेले सर्व सेवक या दिवशी तुमच्याला सांगितलं का 12 घाटचे पाणी पिऊन आले, आता आज ते शब्द इथे घेणार नाही. पण आपण कसे आहोत? गोरगरीब माणूस, विविध जातीमध्ये विखुरलेला हा समाज, दुःखी कष्टी मजूर वर्ग, शेवटचा उपाय सगळे आधार संपल्यानंतर आपण या मार्गात आलेलो सेवक आहोत. तुमच्या गावामध्ये एक लोहा लोखंडवाला फिरते, एक तर त्याला सायकलला 2 पोरे बांधले असतात, नाहीतर मग आता ॲटो पण घेतात ते लोहा लोखंडवाले. आणि गल्लीने जेव्हा ते फिरतात तेव्हा ते ओरडत फिरतात, है क्या जुना पुराना लोहा लोखंड, प्लास्टिक जुता चप्पल बोलतात. मग आमच्या बाया फार हुशार, वाचलेल्या जे काही तीन चप्पल असते ते फेकून देत नाही, त्याबरोबर त्या जमा करून ठेवतात घरामध्ये. यांना माहीत असतं की लोहा लोखंडवाला येईल, मग याला आपण अर्धा किलो, 1 किलो, 2 किलो, 5 किलो जे काही आपला भंगार जमा झालेला आहे हा भंगार लोहा लोखंडवाल्याला विकू आणि त्याच्यातले काहीतरी पैसे भेटतील, ते आपण आपल्या प्रपंचामध्ये कामामध्ये आणू. हा लोहा लोखंड तुम्ही विकता, हा लोहा लोखंडवाल्याला तुम्ही लोहा लोखंड विकल्यानंतर तो लोहा लोखंडवाला काय करतो, हा सगळा भंगार, तुटले फुटले घमेले बाटल्या जे काही असतील ते ताटं वाट्या हा सगळ्या जमा करतो आणि तो परत एका कारखान्यामध्ये घेऊन जातो.
त्या कारखान्यामध्ये गेल्यानंतर काय होतं, त्या कारखान्यामध्ये हे तुमचे जे जुना पुराणा लोहा लोखंड टिनटप्पर आहे, प्लास्टिक जुता चप्पल, तुटलेल्या चपला, फाटलेले जुते हे त्या ठिकाणी गलवले जातात. त्याला त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, त्याला गलवलं जातं आणि ते गलवून झाल्यानंतर त्याच्यामधून त्या कारखान्यातून पुन्हा फाटलेल्या जुत्यापासून चपलापासून नवीन चप्पल आणि जुते तयार केले जातात. तुटलेल्या घमेल्यापासून बाटल्यापासून हा लोहा लोखंड आहे याला तिथं गलवलं जातं आणि त्याच्यापासून पुन्हा नवीन बकेट, पुन्हा नवीन घमेला, पुन्हा नवीन भांडे त्या ठिकाणी तयार केले जातात आणि पुन्हा ते भांडे पुन्हा मार्केटमध्ये येतात. कधी कधी लोहा लोखंडवाल्याला तुम्ही 5-10 किलो लोहा लोखंड दिलं तर त्याच्याकडून तुम्ही एखादा घमेला किंवा बकेट घेता, बरोबर आहे की नाही? आता हे जे प्रोसेस आहे या प्रोसेसकडे जर आपण बघितलं तर एक गोष्ट मात्र खऱ्या अर्थाने लक्षात येते, या मार्गात आलेले तुम्ही माझ्यासारखा तापेश्वर वैद्यसारखा सेवक अनेक अमर सेवक या ठिकाणी असू शकतो की त्या फाटलेल्या जुत्यासारखे, चपलासारखे, तुटलेल्या घमेल्यासारखे, फुटलेल्या बाटलीसारखी आमची परिस्थिती होती मार्गात येण्याच्या अगोदर. आणि अशी परिस्थिती होती का आमचं काही काम शिल्लक राहिलं नव्हतं. जसं त्या घमेल्याला छिद्र पडल्यामुळे तो घमेला कोणत्या कामात येत नाही, त्या बकेटला छिद्र पडल्यामुळे ती बकेट कोणत्या कामात येत नाही, तसंच आमच्या जीवनाचे झालं होतं, आमच्या प्रपंचाचे झालं होतं. हे प्रपंच आम्ही जगत जरूर होतो, आम्ही दिसायला म्हणून जरूर होतो, पण अनेक रोगाने, अनेक सवयीने, अनेक गोष्टीमुळे आम्ही एवढे त्रस्त झालो होतो की आम्ही आमच्या बायकोची, मुलांची, कुटुंबाची व्यवस्थित देखभाल करू शकत नव्हतो. आमच्या प्रपंच या दुःखामुळे आम्ही पूर्ण त्रस्त झालो होतो, कुठेही मदत लागत नव्हती. अशा शेवटच्या क्षणी या मानव धर्मामध्ये आम्हाला प्रवेश मिळाला. आम्ही या मानव धर्माचे सेवक झालो, या मानव धर्मामध्ये आलो आणि आल्यानंतर मार्गदर्शकाकडून आम्हाला शब्द मिळाला. शब्द मिळाल्यानंतर साध्या कार्याला आम्ही आमच्या कुटुंबामध्ये सुरुवात केली आणि एक चमत्कार आम्हाला मिळाला की आजपर्यंत जे काही आम्ही उपाय केले, इथं तिथे फिरलो, डॉक्टरकडे, वैद्याकडे, जात्याकडे, देवंगात आणणाऱ्याकडे गेलो, परंतु आम्हाला कुठेही सुख समाधान मिळालं नव्हतं. तर एका प्रपंचामध्ये परमेश्वराची प्राप्तीचा योग या मानव धर्मामुळे आला. महान त्यागी बाबा जीवनजीने दिलेल्या 4 तत्व 3 शब्द 5 नियमामुळे आम्हाला प्राप्त झाला आणि आम्ही आमच्या परिवारामध्ये सुखी समृद्धी झालो. झालो की नाही? झाले की नाही? की नाही झाले? आणि मग जर आम्ही त्या मार्गात आल्यानंतर सुखी झालो असेल तर आता बाबाचे आम्ही कुणी रिश्तेदार लागत होतो का? बाबा आमचे काही साडे भाटले मामे मावशे होते का? पण बाबाने चांगले विचार दिल्यामुळे तुम्ही आम्ही सुखी झालो की नाही? मग बाबाने तुम्हाला मदत का केली?
बाबाला वाटलं की मी जे दुःख भोगले आहे एवढे दुःख या समाजातील सामान्य लोकांनी भोगू नये. हे भटकताय, त्यांना मार्ग मिळत नाही. मेहनत बाबांनी केली ना, फुकटामध्ये आमच्या पदरामध्ये कृपा दिली, म्हणजे तुम्ही कमी भाग्यवान आहात का? तुम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान आहात की आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजी सारखे संत मिळाले, महात्मे मिळाले, महान त्यागी बाबा जुमदेवजी आम्हाला मिळाले, ज्यांच्या या मार्गदर्शनामध्ये आम्ही सुखी आणि समृद्ध झालो. मग आता आम्ही का आमची काही जबाबदारी नाही. बाबा आमचे कुणी लागत नव्हते तरी आमचे जर दुःख दूर केलं असेल आणि आमचा परिवार सुखी झाला असेल, पण आम्ही मात्र या समाजामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या नाव मोठं करण्याकरता, या मानव धर्माचं नाव मोठं करण्याकरता आमचे सुद्धा प्रयत्न त्या अनुषंगाने व्हायला पाहिजे की नाही, त्या मार्गाच्या रूपरेषेनं चालायला पाहिजे की नाही. आणि जर आमचे प्रयत्न त्या रूपरेषेनं चालायला पाहिजे तर बाबांनी आम्हाला काय सांगितलं, मी आणि माझ्यानंतर मंडळ. बाबांनी असं का सांगितलं, का सांगितलं? कारण की आजपर्यंतचा इतिहास हा तुम्ही रामायण बघितला आहे, तुम्ही महाभारत बघितला आहे, तुम्ही शिवलीला बघितली असेल, अनेक नाटकं बघितली असतील. माणूस हा एक अहंकारी आहे, माणूस हा बेईमान आहे. याला जेव्हा गरज असते तेव्हा भाऊ भाऊ दादा दादा करतो, आणि याची गरज का एकदा भागली, याचा काम का एकदा निघला तर हा कुणाचाच नाही. शंकरजीच्या डोक्यावर हात घेऊन धावणारा तो भस्मासूर पाहिला असेल, रामायणामधला रावण तुम्ही बघितला असेल, महाभारतातला कंस दुर्योधन तुम्ही बघितला असेल. हे सगळे अहंकाराचे उदाहरण आहे. ज्या ज्या घरामध्ये ज्या ज्या या डोक्यातील मनामध्ये अहंकार शिरला तेव्हा तेव्हा पतनाला, नासाला, सत्यानाशाला सुरुवात झाल्याशिवाय राहत नाही. याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. पण आज काय घडलं या मार्गामध्ये? आज सुद्धा एवढं सगळं झाल्यानंतर अरे ज्यांनी दुःखातून आम्हाला बाहेर काढलं, सुखी समृद्धी केले, एक माणूस म्हणून जगण्याचा सन्मान बाबामुळे आम्हाला मिळाला. आणि हे सगळे मिळाल्यानंतर जर आमच्या मार्गाला कुठं गालबोट लागत असेल, आमच्या मार्गाची कुठं बदनामी होत असेल, तर या मार्गाला मागे खेचण्याचे काम होत असेल, तर मग आम्ही आमच्यामध्ये त्या दुर्योधनामध्ये काही फरक राहिला का? आमच्यामध्ये त्या रावणामध्ये काही फरक राहिला का? आमच्यामध्ये आणि त्या हात घेऊन धावणारा कोण भस्मासुरामध्ये काही फरक राहिला का? याचा विचार प्रत्येक सेवकाने आपल्या डोक्यामध्ये करा. आम्हाला सांगितलं नाही तरी चालेल. आणि म्हणून तुम्हाला हे सांगतो की ही चर्चा बैठक, ही बैठक चार तत्व तीन सत्य पाच नियम, महान त्यागी बाबा जुमदेवजीचे जीवनचरित्र, सेवकांना आलेले वेगवेगळे अनुभव, या सगळ्या गोष्टी एकच सांगतात की या भूतलावर मानव धर्माची बराबरी करणारा दुसरा कोणता धर्म येऊ शकत. कारण हा माणूस हा माणसाचा लेकरू आहे, तो एक माणूस म्हणून जगलं पाहिजे. परमेश्वर होण्याची कोणालाही गरज नाही, पण दानवतेकडे आम्ही गेलो नाही पाहिजे. तर राक्षसी वृत्ती या माणसाच्या मनात आली नाही पाहिजे. त्याने निव्वळ एक माणूस म्हणून बघण्याचा जरी प्रयत्न केला तर या भूतलावर, या देशात नाही तर या विश्वामध्ये एक नंदनवन, एक नवीन स्वर्ग पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही येथे कथेमध्ये श्रवण करतो आणि टीव्ही मध्ये बघतो की आम्हाला स्वर्गात जायचं आहे, स्वर्गात जायचं आहे, स्वर्गात जायचं आहे. स्वर्ग आमच्या बापाने पाहिला नाही, स्वर्ग आमच्या आजाने पाहिलं नाही. पाहायला गेलं तर पुन्हा सांगायला वापस कधी आलाच नाही. मग अशा भांगड कथावर विश्वास ठेवण्याकरता आमच्या प्रपंचामध्ये सुख समृद्धी आणि स्वर्ग कसा नांदेल हे विचार आम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिले. होय, त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचे आम्ही सेवक आहोत, म्हणून आम्ही भाग्यवान आहोत. आणि बाबांनी आम्हाला सांगितलेले विचार तुम्ही आम्ही आपण सर्व लोक आपल्या जीवनामध्ये काटेकोरपणे पालन करूया. चार तत्व तीन सत्य पाच नियमाचे पालन मी करीन, आपणही करावं एवढीच विनंती करतो आणि वेळेचं भान ठेवून आपलं मार्गदर्शन या ठिकाणी थांबवतो. सर्वांना.